नमस्कार प्रेक्षक हो, कसे आहात? मी संदीप माझ्या या Marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ज्याला मराठी येते त्याला ठरलं तर मग ही मालिका माहीत नसेल असं क्वचितच होईल. या मालिकेत रोज आता नवीन नवीन ट्विस्ट यायला लागलेत. काही दिवसापूर्वी म्हणजे ज्यावेळेस सायलीला प्रतिमा भेटली तेव्हापासून मालिका जरा संथ गतीने चालली होती. त्यात काय नवीन घडत नव्हतं. सगळेजण प्रतिमेची काळजी घेत होते. ठीक, कथेच्या मागणीनुसार ते योग्य होतं, पण मालिका खूपच संथ झाली होती आणि कुठेतरी कंटाळवाणी व्हायला लागली होती. मग अचानक आला एक ट्विस्ट. ज्यावेळेस प्रियाचं वागणं अर्जुनला खटकायला लागलं की कोणती मुलगी आपल्या आईविषयी असं वेडवाकडं बोलू शकते, आणि त्याला डाऊट आला की प्रिया ही तन्वी असल्याचं नाटक करते, तेव्हापासनं ही मालिका थोडी गतिमान झाली. आणि आता आता तर सगळे घरातले मिळून प्रयत्न करतायत की प्रतिमाची मेमरी आणि वाचा ही परत यावी म्हणून त्यांनी मानसोपचार तज्ज्ञाकडे गेले. त्यांचा जो उपाय आहे ॲक्सिडेंट रिक्रिएट करायचा, ते पण ते करतायत. आणि लवकरच मला असं वाटतं की प्रतिमाची वाचा आणि मेमरी परत येईल. आणि सोबतच अर्जुन आणि चैतन्य म्हणून जे प्लॅन करतायत प्रियाच्या पायावरचं बर्थ मार्क बघायचा, त्यात ते पण सक्सेसफुल होतील आणि आपल्याला काहीतरी वेगळं असं नवीन असं ट्विस्ट बघायला मिळेल. नाही तर आत्तापर्यंत बघतो की प्रिया ही इझिली सगळ्यांना वेड्यात काढते, कधी इमोशनल होऊन कधी चिडून, आणि कुणालाही तिचं वागणं खटत नाही आहे. असं कसं होईल ना, इतके दिवस असं होत होतं. ती अस्मिताला ते इझिली वेड्यात काढते. सायलीचं वागणं सुद्धा मला खटकट होतं यार. तिने प्रियाने तिला शिडीवरनं खाली ढकललं, तिच्या जीवावर उठली, तिचा जीव जाता जाता राहिला आणि तिने कोणालाच सांगितलं नाही की ती कशी पडली होती. ठीक आहे, तिने घरच्यांची काळजी घे करण्यासाठी सांगितलं नसेल, पण एक प्रेक्षक म्हणून मला वाटलं तिने कुठेतरी सांगायला हवं होतं हे. बघूया ते पुढे सांगते की नाही. आणि आत्तापर्यंत मला एक गोष्ट अशी एक खटकती आहे की इतक्या दिवस अर्जुन आणि सायली सोबत राहतात, जवळपास दीड वर्ष होतं त्यांच्या सोबत राहण्याला, आणि कधीच त्याला त्या पायावरचं बर्थ मार्क कसं दिसलं नाही. कधीतरी दिसायला हवं होतं. आणि तिने पण त्याला काही सांगितलं नाही की माझ्या पायावर हे बर्थ मार्क आहे. आणि तुम्ही जर मागे गेले काही एपिसोडपूर्वी अर्जुनने पोलीस स्टेशनमध्ये रात्री जाऊन प्रियाचं जे गाठोडं होतं, म्हणजे आशीर्वाद जे गाठोडं होतं, ते पण शोधायचा प्रयत्न केला होता. ते पण त्याला त्यावेळी सापडलं नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी ना मागे पळत गेल्या. कोणीही मागचे आता प्रतिमावर हल्ला केला त्याचं कोणी बोलतच नाही आहे की एवढा जीवघेणा हल्ला तुझ्या चालला होता. पोलिसांनी फक्त दोघांना पकडलं आणि ते बोललेत की ही नॉर्मल चोरीच्या उद्देशाने केलेली घटना असू शकते. मग त्यांनी इग्नोर केलं. कोणीच तिला विचारायला प्रयत्न केला नाही की कोणी विचार पण केला नाही की असं काय हो घडलं असेल प्रतिमासोबत मागच्या काही काळामध्ये की तिच्या जीवावर सुद्धा कोणी उठू शकतं. सायलीवर दोनदा मागे पण चाकू हल्ला केला होता, त्याचं काहीच नाही. ते माणसं चाकू हल्ला करून निघून गेले, काहीच झालं नाही त्याचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचा ट्रॅक जो होता ते कोर्ट केस, ती कोर्ट केसही मागे पडली. अरे काय यार, एक तरी तारीख दाखवा, काहीतरी ट्विस्ट दाखवा, आणखी टर्न्स दाखवा, काहीच दाखवत नाहीत ते. ते प्रिया आता बिंदास झालं की वाटते, महिपतला काय तो कोणालाही मारतो. ते साक्षी म्हणते हिंसा करू नका, पण तिच्या हातून खून घडलाय आणि ती चैतन्याला मारायचं म्हणजे आत्महत्या करण्यामागे लागली होती. त्याला आपण असं प्रेमात अडकून त्याला सोडून देऊ की तो आत्महत्या करेल कुणासारखी. या सगळ्या घटना कुठेतरी मालिकेसोबत म्हणा किंवा त्यांच्या कॅरेक्टरसोबत मॅच होत नाही. तर बघूया इथून पुढे आता काहीतरी नवीन बघायला मिळेल या मालिकेमध्ये. माझी स्वतःची खूप आवडती मालिका आहे, मला सर्वांचं काम त्यामध्ये खूप आवडतं, पण एक प्रेक्षक म्हणून मला वाटतं थोडंफार टर्न्स ट्विस्ट आले पाहिजे. एवढी साधीपणाने मालिका चालायला नको आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला, हे माझे विचार आहेत, माझे विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.